ममदापूर गावात 35 वर्षांपूर्वी सुरू झालेल्या धर्मांतराच्या साखळीचा धक्कादायक परिणाम आज पुन्हा एकदा समोर आलाय. येथील युसुफ पटेल या जिहादीने एका भिल्ल समाजातील हिंदू मुलीला प्रेमाच्या जाळ्यात अडकवून तिचं धर्म परिवर्तन केलं आणि तिच्याशी निकाह केला. या युसुफ पटेलचा मुलगा जिहादी याकूब पटेल याने देखील त्याच मार्गाचा अवलंब करत मागील वर्षी एका भिल्ल हिंदू मुलीला फसवून पळवून नेले. धर्म बदलण्याचा जबरदस्तीने प्रयत्न केला. जेव्हा ती धर्म परिवर्तनास तयार झाली नाही तेव्हा तिचा गर्भपात करून तिला वाऱ्यावर सोडले. इतक्यावरच न थांबता याकूबने पुन्हा दुसरी हिंदू मुलगी फसविण्याचा प्रयत्न केला. मात्र वेळीच गोष्टी लक्षात आल्यानं पीडितेच्या कुटुंबियांनी विरोध केला. त्यानंतर याकूबने कुटुंबाला जातीवाचक शिवीगाळ केली, मारहाण केली आणि जीवे मारण्याची धमकी सुद्धा दिली. ही बाब समजताच जागरूक हिंदू तरुणांनी पुढाकार घेत पीडित कुटुंबाच्या पाठीशी उभे राहिले. सुरुवातीला पोलीस तक्रार घेण्यास टाळाटाळ करत होते, पण हिंदू समाजाच्या संघर्षानंतर पोलिसांनी अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवला.